राम राम मंडळी, NextGen Farming मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. एक शनिवारच्या दिवशी साधारण दुपारच्या टायमाला आमच्या शेतामध्ये, झालटे मामाच्या शेतामध्ये उडदाची काढणी चालू होती. म्हटलं चला, हे जे काही आधुनिक हेडंबा आलं आहे, म्हणजे थ्रेशर मशीन आलं आहे, मळणी यंत्र आलं आहे, याचा एक व्हिडिओ करूया. आणि जे शेतकरी नाही, ज्यांच्या ताटामध्ये अन्न जाते, त्यांनाही कळवं की अन्न कशा प्रकारे तयार होतं किंवा जे धान्य ते खातात त्याची harvesting काढण्यानंतर त्याची मळणी कशी केली जाते, त्यासाठी म्हटलं हा एक छोटासा ब्लॉक करावा. तर हे जे हेडंबा आहे आधुनिक, हे स्वतःचा घास स्वतः ओढतं. तुम्ही आता पहिले सुरुवातीला बघितलंस की काट टाकणं चालू होतं आणि कितीही जरी ओला असला आपला माल तरी ते त्याला आपलं काय म्हणतात त्याला व्यवस्थितरित्या मळणी यंत्रामधून आपला माल खाली जातं, त्याला कट करतं. आता हे तसं ॲटोमॅटिक कन्व्हेनियर बेल्ट आहे, जो की घास आहे तो दिला जातो. इथे ज्या ओल्या काड्या आहे तुमच्या मालाच्या त्या एका साईडला केल्या जातात, दाणे एका साईडला केले जातात, ओल्या शेंगा ज्या राहिला त्या शेंगा बी एका साईडला पडताय. आणि हे आपला फायनल माल उडदाचं पीक म्हणजे जे धान्य बियाणं ते इथं पडायला लागलं. तर जे काही तुमच्या ताटात डाळ बनती उडदाची किंवा तुम्ही जे काही वडे खाता उडदाचे मुंगाचे, तर ते धान्य असं आलेलं असतं मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर हे हार्वेस्टर नसेल तुमच्या भागामध्ये, आता ऑब्व्हियसली आहे पूर्ण महाराष्ट्रभर आहे, पण जर नसेल तर हे ट्रॅक्टरवर ऑपरेटेड आहे, याचा स्पीडही चांगला आहे आणि किती जरी ओला असला कडबा तुमचा तरी तो चांगल्या प्रकारे हार्वेस्ट करू शकतो. असं हे पॉवरफुल मशीन आहे. म्हटलं एक करूया व्हिडिओ, बाकी ज्यांनाही पाहायला कामी येईल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.